तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. इथं मी खोबरं घेतलेलं आहे आणि इथं ना कांदा वगैरे, धने, लसण आणि थोडीशी ना मिरची घेतलेली आहे आणि हे सर्व साहित्य मी भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर चला आपल्याला ना हे सर्वपैकी व्यवस्थित मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर चला याला आपण ना थोडंसं जाडसरच मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही थोडंसं जाडसर आपण याला काढून घेतलेलं आहे. बघा हा असं एवढं जाडसर काढायचं आहे आपल्याला, जास्त बारीक नाही काढायचं. तर चला याला एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. एका डिशमध्ये काढून घेऊन यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आपल्याला, म्हणजे जे आपण जे पातोडी वडी बनवणार आहे त्यासाठी. तर मसाला वडी बनवू शकता तुम्ही, पातोडी वडी बोलू शकता. तर चला मसाला वडी आहे ही. तर मसाला वडीसाठी मी सर्व काही साहित्य व्यवस्थित काढून घेतलेलं आहे यामध्ये. तर साधं आणि सोपं आहे, बिलकुलही रिस्की नाही आहे. तर चला माझी तब्येत बरी नाही म्हणून <clears throat> चला काहीतरी मसालेदार छानपैकी चटपटीत खायचं म्हणून तर चला अशा चटकेदार छानपैकी वड्या बनवून घ्यायच्या. खूप साध्या आणि सोप्या आहे, रिस्कीही बिलकुल नाही. तर चला छोटे मोठे सर्वांना आवडून अशा आहेत ह्या. तर चला मी यामध्ये ना एक वाटी भरणं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ. त्यामध्ये ना थोडंसं चवीनुसार कोथिंबीर, म्हणजे चवीनुसार थोडंसं ना मीठ, हळद आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर सर्दी झाल्यामुळं काहीही सुचत नाही आहे. तर चला मस्तपैकी हे पीठ घट घट्ट एकदम गच्च भिजून घ्यायचं आपल्या जे भाकरी टाईपमध्ये. तर चला मस्तपैकी याला भिजून घेतलेलं आहे. हे चिटकू नये म्हणून थोडंसं तेल टाकून घेतलं यामध्ये मी. तर चला आणि मस्तपैकी यामध्ये आता तेल टाकल्याच्या नंतर ना याला साईडला ठेवून द्यायचं आपल्याला, थोडंसं झाकण ठेवायचं यामध्ये. तर चला बघू शकता तुम्ही पाच मिनटं झालेली आहे. तोपर्यंत मी ना स्वच्छ याला आपला कोळपाट आहे हा पोळ्या करायचा, तर त्याला ना मी छानपैकी धुवून पुसून घेतलं, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि ना एका पोळीचा उंडा असा तयार करून घेतलेला आहे हा. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी याला ना आपल्याला लाटून घ्यायचं. हा चिटकत नाही म्हणून आपल्याला याला ना पहिले तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपली जी पोळी आहे ही व्यवस्थित निघती, कारण ही ना बेसन पिठामुळं चिटकू शकते. तर व्यवस्थित तेल लावल्यामुळं चिटकत नाही. तर चला ही पोळी टाईप अशी थोडीशी जाड बनवून घेतलेली आहे. तुम्हाला तर मी दाखवलीच किती जाड बनवलेले आहे. जास्त जाड बनवायची ना आपल्याला, पतलीच बनवायची पोळी टाईप. याला ना हा मसाला पूर्णपैकी व्यवस्थित लावून घ्यायचा. म्हणजे हा मसाला जर व्यवस्थित लावला ना तर एवढी छान खमंग अशी वडी लागती ही आणि खूप चटपटीत लागती. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि बघा मला कमेंट करून सांगा की तुमची वडी कशी बनलेली आहे, कारण खूप छान बनती ही आणि खूप मस्त असती. तर चला आमच्या घरी खूप आवडती ही आणि ही ना माझ्या मम्मीची रेसिपी आहे. तर कसं जुने पद्धतीचे ना आपल्या पारंपरिक पद्धतीनं मी ही बनवलेली आहे. खूप छान होती आणि साधी सिंपल आहे, रिस्कीही बिलकुल नाही. आणि बघू तुम्ही तर मसाले बघितलेच, त्यामध्ये काहीही गरम मसाला नाही आहे, फक्त धने आणि खोबरं घेतलं होतं आपण गरम मसाल्यासारखं बस.
तर चला हा तवा मी मस्तपैकी गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. याला ना छानपैकी तेल लावून घ्यायचं पूर्णपैकी, कारण आपल्याला ना त्या वड्या ज्या आहेत ना बनवलेल्या त्यावर त्या वड्या ना यामध्ये मस्तपैकी ना भाजून घ्यायच्यात. तर चला म्हणजे तेल व्यवस्थित टाकून घ्यायचं. तर ह्याला ना मी रोल बनवून घेतलेला आहे मसाला लावून. तर गच्च असं रोल बनवून घ्यायचा आणि पतल्या पतल्या आपल्याला ना याची मस्तपैकी वड्या पाडून घ्यायच्यात. आणि पहिले ना उलथान हो चाकू हो त्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपली वडी व्यवस्थित मोडत नाही, तुटत नाही, काहीच होत नाही. तर चला आज मुलं घरी होते दुपारून, आज शनिवार आहे, मुलं घरी होते, काहीतरी चटपटीत खाण्याचं मन झालं तर बाहेरचं काहीतरी आणण्यापेक्षा हे मुलं जेवणही करतात आणि छानपैकी ना काहीतरी नवीन खाल्ल्यासारखं वाटतं. तर चला खूप साधं आणि सोपं आहे, वीस पंचवीस मिनिटाच्या आत तयार होतं हे, कारण चालता बोलता तुम्ही तयार करू शकता. तर, तर चला नक्की तुम्ही हे करून बघा आणि याला ना आलटून पलटून घ्यायचं आपल्याला. तर चला हे पूर्णपैकी मी ॲड करून घेतलेले आहेत वड्या आणि त्याला ना साईडनं तेल सोडून घ्यायचं. आपल्याला ना गॅस एकदम कमी राहू द्यायचा, म्हणजे ना आपली जी वडी आहे ना ती कुरकुरीत आणि खमंग होती. तुम्ही बघू शकतात, मी एक पलटून दाखवली पण तुम्हाला दुसरीही पलटवत आहे, कारण ना ही कसं तेलातनं तळल्यासारखी होती आणि तवा छानपैकी तापलेला होता. तर एकदम तवा पहिले तापून घ्यायचा एक वेळेस आणि मस्तपैकी बघा खरगोज अशी झालेली आहे. आणि बॅ बारीक गॅस करून घ्यायचा आणि वड्या ॲड करून घ्यायच्या त्यावरती. वड्या करपतही नाही आणि अशा खरगोश छानपैकी कुरकुरीत होऊन जातात. तर जेवणासोबत चटपटीत वड्या अशा भरपूर साऱ्या तुम्हीही बनवा. तर चला आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चला नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तुमच्यापर्यंत माझे नवनवीन व्हिडिओ नवी नक्की पोचतील. तर चला आमच्या वड्या कशा वाटल्या आणि किती सुंदर वड्या दिसत आहे ह्या. तर चला ह्या वड्या नक्की बनवून बघा तुम्ही. तर चला आणि चुलीवरच्या बनवल्या ना त्या तर खूपच छान लागतात. तर मी इथं गॅसवरती बनवलेल्या होत्या आणि चला आपली ही पारंपरिक पद्धतीनं जुन्या पद्धतीनं मी बनवलेल्या आहेत आणि खूप टेस्टी झालेल्या आहेत, कारण वास एवढा खमंग येत होता ना, तर ह्या वड्याही खूप छान होतात. तर चला तोपर्यंत आपण ना परत एका रेसिपीमध्ये नक्कीच भेटणार आहे. तोपर्यंत बाय बाय.